तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. प्रत्येक वेळेस विषय काही ना काहीतरी नवीन घेऊन येतो. यावेळेस सुद्धा एक नवीन विषय घेऊन आलेला आहे की आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, या ठिकाणी फक्त एकच घर आहे, बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी ज्या आजी राहतात त्या आजीची आपण मुलाखत घेणार आहे, म्हणजे त्या आजींबरोबर चर्चा करणार आहे नक्की कशा राहतात किंवा काय. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये. तर आजींची आपण माहिती घेणार आहे, तर आजी कशा ह्या ठिकाणी राहतात किंवा काय त्यांचा प्रवास कसा आहे. नमस्कार आजी.
नमस्कार, बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. तुम्हाला बरं आहे?
हा, तुमची सगळी बरी आहेत ना घरची?
हो, आहेत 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 आहेत. कसं राहता तुम्ही या ठिकाणी, काय कसं?
आता राहतोय, हे खोपाट बांधलंय, पुनर्वसन करते ती पुनर्वसन कुठं व्हायना. आता खोपाट बांधलंय, खाली कदारले गौरा ठेवीना तर अस्वली फिरून देना, आता वाघ जनावरं ठेवीना. मग इथं बांधलं आणि हे एवढी आता शेती केली आपली, काय पिकलं तर पिकलं ना तर खालं गव्हानी.
म्हणजे प्राण्यांचा वावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, अहो आता योग जर गहू आला ना इथं जर येऊन बसला ना, खाया लागला तर अक्का अक्का एवढा शिवारच खातोय.
म्हणजे जर या ठिकाणी तो रानगावा जर आला तर नासधूस पूर्ण सगळी होते.
हा, सगळं सगळं खाऊन जातोय. मग आपल्या इथं आता राखण, आम्ही त्या दगडावर आता राखतो, ह्या दगडावर राहतो आता. असल्या काल पाऊस उघडल्यापासून मग पाऊस पडायला लागला तरी बाहेर याचा हळ्यात यायचा तेव्हा मग ते गहू एकदा दोनदा आला होता, ते उडवून लावला. मग तिथपासून आता राखण धरली म्हणताना आता नाही ते येत. हे एवढं केलंय, भात केलं होतं ते गव्हाने रोप खाल्लं, ते खालती वाईच लावलंय न ही आता नाचणी केली आहे. आता ती नाचणी, हे नाचणी बारकी नाचणी असतात ना, मग ते आता खंदायचं, तासं वडायची, हे उपटायचं आणि ते मग आवटायचं.
म्हणजे हे आता जे पीक पीक कुठलाही,
हे गवात पहिलं काढायचं आणि मग हे उपटून हे आवटायचं.
म्हणजे हे जे पीक आहे हे पीक इथं जर लावायचं असेल तर ह्याच्या आधी इथली जी घाण आहे ती काढायची, म्हणजे जी गवत म्हणा किंवा काय असेल ते काढायचं आणि परत हे इकडे लावायचं.
हा हा, ही घाण सगळी आता काढायची ह्या हे गवात. हा हा, परत हे उपटायचं तिथनं आणि हे इकडं लावायचं.
म्हणजे कसा प्रवास आहे तुमचा? तुम्ही जर आजारी पडला तर तुम्ही आता एकटं एकटंच राहता त्या ठिकाणी का?
मग आता का करायचं, आजारी पडलं तर जायचं मग काठी टिकीट टिकीट सड्यावर टेम्पोला दुधाच्या.
म्हणजे पावलाटनच प्रवास करायचा,
हो, पाऊल वाटणं. मग कुठं गाडी आहे कशाची?
दुसरा रस्ता नाहीच.
दुसरा रस्ता नाही ना, गाडी नाही. बारक्या गाडी असल्या तरी पण खाली कुठं नाही तिला,
आणि घराचं उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर कसं काय करता तुम्ही?
डोक्यावर आणायचं सगळं.
आणि घर कसं, कुटुंब कसं चालतं, म्हणजे तुमचा खर्च म्हणा किंवा काय ते कसं करता तुम्ही?
आता काय करायचं आपलं, कुठंतरी का नोकरी नाहीच आता. म्हातारी म्हातारा आम्ही नोकरीला कुठे जायचं? कुठं याचं रेशनिंग मिळतं ते आपलं ह्या टायमाचं त्या टायमापोत पुरवायचं.
म्हणजे रेशनिंग जरी आणायचं असेल तर तुम्हाला त्या गावाला कुठलं तरी जायला लागतं, ठोसेघरला जायला लागतो आणि ठोसेघरपासून चालत या ठिकाणी यायचं.
डोक्यावर ठोश्यावर राहू. हा, ठोसे घरापासनं टेम्पोनं आणायचं, मग टेम्पोपासनं त्या साड्यापासनं चालत आणायचं डोक्यावरनं.
पण आता जे आम्ही पावलवाट बघितले ती पूर्ण डेंजर आहे, म्हणजे तिथनं आम्ही सुद्धा चालत आलो तर आमच्यातलाच व्हिडिओ बनवणारा एक जण पडला पाय घसरल्यामुळे पावसाचा.
मग मग आता का करायचं?
मग तुम्ही जीवन प्रवास इथं कसा नक्की, म्हणजे तुमचं कसं,
पडतो काय हे होतं, काय काय करायचं, कुणाला सांगायचं? आता सरकार आम्हाला बघिनाच झालं तर का करायचं?
म्हणजे एवढा अडचणीचा प्रवास आहे तर तुम्ही त्या ठिकाणी मात करता, तुम्ही राहता या ठिकाणी.
हो.
आणि घर म्हणजे घरात आता पाऊस बिऊस आला समजा जास्त किंवा काय, लाईटची सोय
अहो पाऊस नव लाईट एवढ्या दिलेल्या आहेत पण लय पाऊस असला की बंद.
आणि असं जर ऊन पडलं तर चार्जिंग झाली तर वाईट चालू होते, नाही तर मग नाही.
म्हणजे ज्यावेळेस पावसाचं वातावरण असेल त्यावेळेस लाईट जास्त लागणार नाही.
हा, जास्ती चार्जिंग होत नाही ना.
हा, म्हणजे ऊन जर असेल तर चार्जिंग होणार.
हा, ऊन असलं तरच चार्जिंग, नाही तर मग चार्जिंग नाही. मग बसायचं आपला अंधारात इस्तू करायचा आणि ते डोणं लावून बसायचं ते इस्त्यावर.
म्हणजे जो चुलीचा जाळ असतो किंवा विस्तव असतो त्याच्यावरती घरातलं म्हणजे अतिशय एकदम
ना त्याच्यावर बसायचं. आता राखेल पण बंद झालंय. आता राखेल कुठं आहे? आता पहिलं राखेल तरी होतं म्हणून डिझेल कोण आणतं न त्या दिवं नाही ना आता. त्या लाईटा दिल्यामुळे दिवं नाही तर ते आता चार्जिंग ऊन आहे तर वर होती, नाही ऊन की मग नाही.
असं कधी झालंय का तुम्ही घरातनं बाहेर आलाय, आता या ठिकाणी तर जंगलच दिसते त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्हाला प्राण्यांचा वावर हा राहणार, पण असं कधी झालंय का तुम्ही अचानक बाजारात गेलाय आणि अचानक तुम्हाला प्राणी दिसलाय, घातक प्रवास?
म्हणजे आता हिथं आल्यापासून नाही, खाली होते तेव्हा ना, खाली होते तेव्हा सरीनं वर गहू अस्वलीन सारखे असायचे, पण मी नाही कधी बाजारला, ते जाते.
म्हणजे असं झालंय का पण की बाबा प्राणी तुम्हाला दिसलाय मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलंय?
हो, मग परानी दिसतंय म्हणजे ते असं वाटण चाललं तर भाताचं गटर येऊन दोन अस्वलीवरनं खाली आणि त्यांच्या डोक्यावर भाताचं गटर, मग ते गटर टाकून दिलं त्यांनी, गटर फोडून सगळ्यांना दैना करून टाकली. आणि मग ते असं टोचरात दडलं तवा मी कुत्री दोन्हीली घालवली तवा ते माणूस वाचला.
म्हणजे एकदम अडचणीचा घातक प्रवास पूर्ण.
हा, मग माणूस गव्हाला माणूस काय पण करील, दगडीनं धुंडली आणि अस्वलीला काय करील?
म्हणजे जीव मुठीत ठेवून प्रवास करायला लागतो तुम्हाला. अस्वल डायरेक्ट हल्ला करत असेल.
आणि अस्वल डायरेक्ट म्हणजे सगळं तोंडच उपसते ना अस्वल, मग काय हेच करून देत नाही.
शेती आपली ही शेती आहे का?
हो, ही शेती.
शेती दाखवता का कशी आहे, काय काय पद्धती?
ही काय नाचणी, दुसरी शेती नाही, ही नाचणीच. हे आहे की हे एवढे हे.
म्हणजे ही सगळी नाचणी लावलेली आहे का?
हा, ही सगळी नाचणी लावलेली आहे. ती खाली गव्हानी येऊन पण आता वाय जरा पाऊस उघडल्यापासून जरा फुटली आहे.
आणि पाऊस असल्यामुळे शेतीचं पण नुकसान होत असेल या ठिकाणी.
हा, पावसामुळे ती जाती ना. आता हे पाऊस आला म्हणजे ही व्हायची यातनं हे सगळं रान काढून माणसं करून.
म्हणजे हे काय केलं तुम्ही, हे जे आता हे पीक आहे का?
हे बांगरलं हे ही नाचणी व हे व्हायला.
हा, म्हणजे नाचणी सुद्धा बघू शकता तुम्ही मित्रांनो, नाचणी पण बघू शकता, नाचणी या ठिकाणी लावलेली आहे.
हा.
आणि आजी अडचणीचा आणि खूप घातक प्रवास या ठिकाणी करतात.
हा, ही हा, हे बघा रोप केलं होतं ती गव्हानी खाल्लं, मग हे एवढी बारकी बारकी लावली ते काल ते आता त्याला भात येईल तेव्हा आलं म्हणायचं.
म्हणजे ती काय लावलेलं आहे खाली तुम्ही?
भात लावलंय.
भाताचं ती लावलेलं आहे.
हा, ती भाताचं लावलंय. आणि ही नाचणी.
आणि इकडं ही नाचणी लावलेली आहे.
हा, ही नाचणी पिरली नुसती ही. आता ती उपटायची ना आवटायची, हे बांगलून बैलांना नांगरून मग त्यात आवटायची.
नाचणीचा फायदा काय असतो?
नाचणीचा वय आपली मळायच्या, काढायच्या, मळायच्या आणि मग गिरणीवर नेऊन दळून आणून भाकरी करून खायच्या. ते बारक्या मुलाला हे करतात ना पिठी नाचण्याची. हा.
म्हणजे त्यासाठी चांगलं असतं, म्हणजे एक प्रकारे औषधच मानलं जातं.
हा. हा, औषधाची.
आणि शेतीत आता तुम्ही एवढं करताय, मग या ठिकाणी शेतीचं सुद्धा नुकसान होतंय, मग तुमचं पीक निघतं का चांगलं?
कुठलं राहिलं तर काढायचं, नाही तर खालं गव्हानी वाघ.
आता किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
यंदा झाले ना.
या ठिकाणी एक वर्ष झालेलं.
हा.
मग तुम्हाला पण असं वाटत असेल की इथनं बाहेर पडून बाबा चांगल्या ठिकाणी राहावं, सोयीसुविधा मिळाव्या.
आवर राहावं, पण आता ते उठवीन आता आम्हाला तर कुठं जाऊन राहायचं? गुरं त्या जनावर आहेत, योग बैल घेऊन गेले ते खाली तिकडे हे करायला, अन बाकीची जनावर आहेत खाली अशीच मोकळी.
मग तुम्हाला पण सोयीसुविधा पाहिजे अशा, इथं सोयीसुविधा काहीच नाही ते.
काय नाही, काय नाही.
पण जंगलच आहेत ते, जंगलाच्या जास्त सगळे जंगल.
अहो तिथनं उठलो तरी आता हे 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 जंगल माणसानं एकट्या माणसानं कुठनं फिरायचं आहे का मग हे? हे हा, हे तोडलं म्हणून हे मोकळं आहे, नाही तर हे असाच मैल यातनं पण होता.
आणि रात्रीचं तर या ठिकाणी प्राण्यांचा वावर जास्त असणार. आणि रात्रीचा प्राण्यांचा वावर या ठिकाणी जास्त असणार.
जास्त म्हणजे इथं आता चावलंच नाही कोणाची ना, मासोली वराडत्यात, गहू फिरत्यात. आता ह्या दगडावर राखण धरतो तेव्हा ही नाचणी राहिली.
पण आता तुम्ही या जंगलात एकटा प्रवास करताय. आता तुम्ही, आम्ही आता आलो तेव्हा तुम्ही एकटं भांगलं होतं त्या ठिकाणी. या साईडला बघितलं तर कुणाला आवाज दिला तर कोण जवळ पण येऊ शकत नाही किंवा कोणी शकत.
हो. कोणच नाही तर जवळ
मग तुम्ही एकटं, मग तुम्हाला अशी भीती भीती कधी वाटत नाही काय असं काय?
आलं कोण जर जंगल असं वाजायला लागलं काय की मग पळायचं आपलं घरात, दरवाजा लावून बसायचं.
पण तरी पण तुमचं धाडस मानलंच पाहिजे खरोखर की या ठिकाणी तुम्ही राहताय, अडचणीचा प्रवास करताय. खरोखर धाडसाला तुमचा सलाम केलं पाहिजे.
मग आता काय करायचं, कोणाला सांगायचं?
खरोखर तुमच्या धाडसाला सलाम केलं पाहिजे. तुम्ही या ठिकाणी राहताय, अडचणीचा प्रवास आहे, पूर्ण जंगल असून त्या जंगलात एकटं राहायचं म्हणजे खूप अडचणीचा प्रवास. आता आम्ही व्हिडिओ करण्यासाठी आलो तर आम्हाला रस्त्यात नेताना आम्हाला चालताना आम्हाला डेंजर प्रवास वाटला पूर्ण, की असं वाटलं खाली जायचं का नको जायला असं वाटायला लागलं.
कसं वाटतंय तुम्हाला? आणि मग आणि आम्ही रोज काय करायचं?
मग तुमचा तर रोजचा प्रवास आहे.
मग कुणाला सांगायचं आता? ते सरकार उठवीन आता तर म्हणते.